नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसचा समारोप महामार्ग पोलीस केंद्र रामटेक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमात नागरिकांना हेल्मेट वाटप करण्यात आले, तसेच वाहतूक नियमाबाबत सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला महामार्ग पोलीस प्रादेशिक विभाग नागपूरचे पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके, महामार्ग पोलीस नागपूर विभागाचे पोलीस निरीक्षक नरेंद्र वानखडे, कन्हान पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, तसेच रुद्रा ट्रान्सपोर्ट कन्हानचे देवेंद्र आखरे, टेकाटीचे सरपंच विनोद इवणाते, पंचायत समिती सभापती श्रीमती करुणा भोते, वराडा गावाचे सरपंच भोजराज काकडे, भगवानदास यादव, विशाल कांबळे आणि शंभर ते एकशे पन्नास स्थानिक नागरिक, पत्रकार व महामार्ग पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके व मान्यवरांच्या हस्ते उपस्थित नागरिकांना हेल्मेट वाटप करण्यात आले. रस्ता अपघात टाळण्यासाठी हेल्मेट परिधान करणं किती महत्त्वाचं आहे यावर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. वाहतूक नियमांचं पालन न केल्यास होणारे दुष्परिणाम, संभाव्य दंड आणि अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी उपस्थित मा- नागरिकांना माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन महामार्ग पोलीस केंद्र रामटेकचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण बकाल यांनी केलं. कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके तसेच पोलीस निरीक्षक नरेंद्र वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. रस्ता सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून पोलिसांकडून नागरिकांना वाहतूक नियमांची जागरूकता करून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. हेल्मेट घालण्याच्या सवयीमुळे अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात जीव वाचू शकतात, म्हणूनच वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करावा आणि वाहतूक नियमांचं काटेकोरपणे पालन करावं असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला आहे. या कार्यक्रमातून मोठ्या संख्येने उपस्थित राहून नागरिकांनी पोलिसांच्या प्रयत्नांना पाठिंबा दिलाय. वाहनधारकांसाठी हा उपक्रम फक्त हेल्मेट वापरण्यापुरता मर्यादित नसून सुरक्षित प्रवासासाठी आवश्यक असलेल्या जबाबदाऱ्या आणि नियमांचं पालन करण्यासाठी नागरिकांना प्रेरित करणारा होता. रस्ता सुरक्षा अभियानाच्या समारोपानिमित्त आयोजित या कार्यक्रमानं नागरिकांमध्ये वाहतूक नियमाबाबत जागरूकता निर्माण केली. महामार्ग पोलीस विभागाच्या वतीनं भविष्यातही असे उपक्रम राबवले जातील असं आश्वासन पोलीस प्रशासनानं दिलंय. सुरक्षित प्रवासासाठी नियम पाळा, हेल्मेट वापरा आणि जीवन वाचा हा संदेश या कार्यक्रमातून प्रभावीपणे दिला गेलाय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.